पूर्वीच्या काळी श्रावण महिना आला की घरोघरी हा पदार्थ केला जायचा. श्रावण महिन्यात सोमवार उपास सोडायला हा हमखास पदार्थ घरोघरी असायचा. याला गाकर असं म्हणतात. विस्तवावर भाजलेले खमंग खरपूस असे गाकर करायचेत का? नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या आजी पणजीपासून केला जाणारा हा उपास सोडायचा म्हणजे श्रावणी सोमवार सोडायचा हा किंवा 16 सोमवारच्या उपासाला सुद्धा हा प्रसाद किंवा नैवेद्य म्हणून करतात. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी कणिक घेतली. तर कणिक ना रवाळ असेल ना तर हे गाकर खूप छान होतात. आपली नेहमीची कणिक घेतलीत ना तरीही चालेल. आता या कणकेमध्ये अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतर 2 चमचे पिठी साखर घालून घ्यायची. पिठी साखरच घाला म्हणजे मग एकदम खुसखुशीत होतात. तर आता हे घरच्या घरी आपण भाजणार आहोत तेही विस्तवावर कसे दाखवते. तर आता इथं मी जे ना यामध्ये पाणी अजिबात वापरलेलं नाहीये. एक वाटीभर दूध घेतले. हे दूध गार आहे. गार दुधामध्ये आपण छानपैकी ही सगळी कणिक भिजवून घेऊया. एवढा एक वाटी दुधामध्ये छान कणिक भिजते. दूध शिल्लक राहत नाही, फक्त थोडंसं बाजूला ठेवायचं, हाताला लावून घ्यायचं, घट्टसर गोळा होत आला की उरलेलं दूध घालायचं आणि छान असा गोळा मळून घ्यायचा. आता हे बघा, हे उरलेलं दूध सुद्धा घालून घेते. हे गाकर तुम्ही कधी खाल्लं होतं आणि तुम्हाला आठवतंय का हे मला कमेंट करून सांगा बरं का. छान एकदम खुसखुशीत मस्त असे होतात. तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा चारच्या खाण्याला सुद्धा करू शकता. तर आता इथं आपण थोडंसं तेलाचा हात लावून हे पीठ मळून झाकून ठेवूयात अगदी 5 मिनिटासाठी. हो, मी पीठ झाकून ठेवते तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आता हे झाकून ठेवलेलं पीठ बघूया, 5 मिनिटानंतर काढूया. छान असं पीठ भिजलंय. आता हे जे गाकर आहेत ना ते आपल्याला हातावरती करून घ्यायचेत. मग या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हातावरती छान पीठ मळून घ्यायचं आणि नंतर असं हाताने सरकवायचं. पुन्हा एकदा हातावरती गोळा करायचा आणि बोटांनी पुढं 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 सरकवत असं हे करून घ्यायचं. थोडंसं जाडसर झालं ना तरीही चालतं. एकदम चविष्ट खमंग आणि खरपूस होतात बरं का. तुपासोबत खायला तर एकदम भारी लागतात. तर आता काय करूया, हे जे आहे ना ते पोळपाटावरती घेऊन हाताने बोटांनी असे दाबून घेऊया. फिरवत फिरवत दाबून घ्यायचे आणि याला पुरी एवढा आकार देऊन घ्यायचा.
आता बघा, एक एक करत असे सगळे गोळे जे आहेत ते हातावरती फिरवून घ्यायचे. आपण हातावर जशी भाकरी करतो ना तसंच पहिल्यांदा छोट्या आकारात अंगठ्याने आणि बोटाच्या साह्यानं सरकवून घ्यायचं आणि नंतर खालती ठेवून थोडंसं थापून घ्यायचं. एवढा छान पुरी एवढा आकार देऊन घ्यायचा. तर हे बघा, तयार झालेले गाकर जे आहेत ते मी पोळपाटावरती किंवा काचेच्या भांड्यावरती ठेवते, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाहीत. आता एका बाजूला मी इकडं विस्तव तयार करत ठेवलाय, म्हणजेच कोळसा जो असतो तो तापत ठेवलाय. थोडंसं तूप गरम करून घेतलं आणि तवा सुद्धा तापत ठेवलाय. आता हे जे तूप आहे ना ते एका बाजूला आपण लावून घेऊयात, म्हणजे मस्त खरपूस भाजले जातात. आता हे एक एक करून तूप लावून तव्यावरती आधी आपण शेकून घेऊयात आणि नंतर जेव्हा विस्तव फुलेल तेव्हा विस्तवावरती सुद्धा भाजून घेणार आहोत. तर खमंग मस्त असे हे गाकर तयार होतात. तर आता बघा, हे तूप लावल्यामुळं तव्याला अजिबात चिकटणार नाहीत. हलक्या हाताने हलवून घ्यायचे आणि जर सुटायला लागले ना, तुम्हाला अगदी जवळून पण मी दाखवते, जर सुटायला लागले, मागची बाजू पलटी झाली तर पलटी करून घ्यायचे आणि एक एक करून छान असे भाजून घ्यायचे. तर थोडंसं उलटण्याच्या साहाय्यानं जरी पलटवून घेतलेत ना तरीही चालेल. आता या तव्यावर जेवढे मावतील तेवढे मी ठेवलेले आहेत. आता बघा, ही बाजू थोडीशी हलकीशी भाजली गेली, आपण पलटवून घेतली की खालची बाजू बघूया. खालची बाजू सुद्धा छान एकदम लालसर खरपूस भाजली गेली. एक बाजू खरपूस मस्त अशी तव्यावरती भाजून घ्यायची आणि दुसरी बाजू आपण विस्तवावरती भाजणार आहोत. आता एक एक करून उचलून घेऊयात. बघा, सगळे जे आहेत ना छान असे खालच्या बाजूनी भाजले गेलेले आहेत. आता आपल्याला इकडं विस्तव बघा तयार झालाय, त्या विस्तवावरती छान मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. याच्यावरती तूप लावायचं आणि खायला घ्यायचे. तुम्हाला प्रवासाला न्यायचे असतील ना तरी सुद्धा छान असे टिकतात आणि देवाच्या नैवेद्याला सुद्धा हे केले जायचे, म्हणजे पूर्वीच्या काळी हे देवाच्या नैवेद्याला सुद्धा गाकर केले जायचे. श्रावणातला हमखास केला जाणारा हा पदार्थ तुम्ही कधी केलाय का किंवा तुम्ही कधी खाल्लाय का हे मला कमेंट करून सांगा. आणि मस्त असे हे खरपूस भाजलेले गाकर जे आहेत ना ते एका डिशमध्ये घ्यायचे, त्याच्यावरती तूप घालायचं, दूध घालायचं आणि खायचं. एकदम पोटभरीचा नाश्ता तयार होतो. तेव्हा एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक मात्र करा बरं का.
असेच छान असे एक एक करून आपण खरपूस भाजून घेऊयात. आता हे काढायचे कसे ना ते पण पुढे जाऊन सांगते. तर कोळसा तर छान फुललेला आहे, त्याच्या खाली मी गॅस सुद्धा बारीक चालूच ठेवलाय, म्हणजे कोळशाची राख जास्ती उडणार नाही आणि आपले हे गाकर जे आहेत ते काळपट सुद्धा होणार नाहीत. सगळे मस्त असे भाजले गेलेत, खमंग भाजले गेलेत. तव्यावरची चव आणि विस्तवावरती भाजलेले, आहा हा काय चव होते म्हणून सांगू. एकदा खरंच नक्की करून बघा. आणि हो, जर का तुमच्याकडं कोळसा उपलब्ध नसेल ना तर आपण जसा fulaka भाजतो ना तसंच गॅसवरती भाजलेत किंवा भाकरी भाजतो तसं भाजलेत तरीही चालेल, पण कोळसा असेल ना तर याची चव खरंच अप्रतिम होते. पूर्वीच्या काळी चुलीवरच्या आरावरती केले जाणारे हे पदार्थ खरंच बहुतेक विस्मरणात गेलेत. खूप कमी ठिकाणी हे पदार्थ केले जातात, तेव्हा तुम्ही गॅसवर का होईना पण एकदा करून बघा. हे बघा, छान असे भाजले गेलेले आहेत, मस्त एकदम भाजून खरपूस तयार आहेत. आणि आज करून तुम्ही 2 दिवसांनी खाल्लेत ना तरीही त्याची चव आणखीन वाढते. छान असे ते मुरतात आणि चविष्ट होतात. तर आता बघा, तुम्हाला दाखवते की भाजल्यानंतर ते किती छान आतपर्यंत व्यवस्थित भाजले गेलेत. तर हा जो आहे ना तो मी मोडून दाखवते. हे बघा, दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजला गेलाय मस्त. आणि ही जी चव आहे ना ती तुम्हाला दुसरीकडं म्हणजे अगदी हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही. आता याच्यावरती तूप घालूया आणि खायला घेऊयात. चुरा करा, त्याच्यावरती थोडंसं दूध घाला आणि कोणालाही खायला द्या. एकदम चविष्ट गाकर आपले तयार आहेत. तेव्हा असे करायचे असतील ना तर याच्यावरती नंतर आपला जो विस्तू आहे ना तो एक एक करून ठेवा. तूप आहेच, मग त्याचा खमंगपणा आणखीन वाढतो आणि चव एकदम भन्नाट होते. तुम्ही बघू शकता किती छान मस्त असा पदार्थ तयार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.